ANJANGAON SURJI तहसील कार्यालयात गत काही दिवसापासून लंच टाईमच्या नावावर कर्मचारी कार्यालयातून गायब होत असल्याचा प्रकार वाढला असल्यामुळे कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना गैरसोयीचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. सध्या शाळा, महाविद्यालय प्रवेशाची लगबग सुरू आहे. शैक्षणिक कामासाठी लागणारे जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले, आधार कार्ड आणि शेतकऱ्यांना लागणाऱ्या विविध योजना बाबतीचे कागदपत्रे ही माहिती तहसील कार्यालयातून मिळविण्यासाठी मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि पालक तसेच नागरिक येतात. परंतु तहसील कार्यालयातील कर्मचारी लंच टाईमच्या नावावर तासनतास बेपत्ता राहतात. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे लक्ष नाही का? तहसीलदार कार्यालयीन दौऱ्यावर असताना कर्मचारी यांची संधी साधून मनमानी पद्धतीने चहाच्या कॅन्टीनवर, हॉटेलवर गप्पा मारत बसतात आणि सर्वसामान्य नागरिक त्रासून आणि त्यांचे काम न होता खाली हाताने वापस जातात. तरी हा प्रकार गेल्या काही दिवसांपासून होत असल्यामुळे नागरिकांची ओरड वाढली आहे. दरम्यान जे कर्मचारी लंच टाईमच्या नावावर बाहेर आढळतात अशावर कारवाई केल्या जाईल असे तहसीलदार जगताप यांनी सांगितले. रवींद्र वानखडे, Vidarbha न्यूज, अंजनगाव सुर्जी.